जोडल्या गेलेले तरुण, जोडल्या गेलेला समाज, जोडल्या गेलेल्या महिला आणि देशभक्तीचा महिमा सातत्यानं गाणारा इथला भारतीय समाज, हे सगळे संघानं एकत्र आणलं. मित्रांनो, आज 5 कोटी संघ स्वयंसेवक संघ शाखेच्या संस्कारातून बाहेर पडलेले आहेत. हा आकडा सामान्य आकडा नाही. कुठल्याही संघटनेला एवढी मोठी शक्ती आत्तापर्यंत उभी करता आली नाही, सत्य आहे. आणि 92 वर्षाची ही तपश्चर्या, तपश्चर्या शब्द मुद्दाम वापरतो. पूर्वीच्या काळात ऋषी मुनी देवाला प्रसन्न करून घेण्याकरता हिमालयामध्ये जाऊन तपश्चर्या करत. तपश्चर्या म्हणजे अतिशय खडतर व्रत, अतिशय विपरीत परिस्थितीमध्ये ही साधना चालायची. अगदी तशीच तपश्चर्या संघाच्या स्वयंसेवकांनी, संघाच्या प्रचारकांनी, संघाच्या कार्यकर्त्यांनी 92 वर्ष अखंडपणे करून आज सन्मानानं संघ उभा आहे. कुठल्याही समाजाचं संघटन ज्यावेळेस संघटनासाठी कुणी उभा राहतो, एखादी शक्ती उभा राहते, तर त्या संघटना निर्माण करण्यामागचं यश हे संघटन कोणत्या हेतूनं चाललंय, त्याच्या मागं उद्देश काय आहे. संघटन करून चांगलं कामही करता येतं, संघटन करून वाईट कामही करता येतात. संघटन 4 लोक एकत्र, 10 लोक एकत्र येतात, 100 लोक एकत्र राहतात आणि बँकेवर दरोडा टाकतात. मग ते संघटन चांगलं आहे काय? आणि जे संघटन चांगला उद्देश ठेवून काहीतरी निर्मिती करायची आहे अशा अर्थानं एकत्र येऊन संघटना तयार होते, ती संघटना चिरकाल टिकते. संघाचं नेमकं असंच आहे. उद्देश राष्ट्रभक्ती, उद्देश धर्मवृद्धी, उद्देश संस्कार, या सगळ्या हेतूपायी संघ उभा आहे. 1925ला डॉक्टर हेडगेवारांनी आत्मचिंतन केलं की एवढा मोठा भारत देश, खंडप्राय, म्हणजे एखाद्या खंडा एवढा देश आहे आपला, आणि प्रचंड लोकसंख्या, जगामध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या असलेला भारत त्यावेळेसचा मोठा देश, एवढी मोठी लोकसंख्या, आणि माझा देश गुलामगिरीत कशामुळं? म्हणजे गेल्या 1000-1500 वर्षामध्ये इथं कोण आलं नाही, सगळे परकीय येऊन गेले इथं. शक आले, हूण आले, खिलजी आला, तुगलक आला, अल्तमश आला, गुलाम घराणे आलं, मोगल आले, नादिरशाह आला इराणचा, चंगेज खान आला, मोहम्मद बिन कासिम आला, अहमद शाह अब्दाली आला. कोण राहिलं यायचं? ज्यांच्या ज्यांच्या हातात तलवार होती आणि ज्यांना ज्यांना भारताला पराभूत करायचं असं अद्भुत स्वप्न उराशी बाळगून हे सगळे आक्रमक हिंदुस्थानमध्ये आले, इथले राज्यकर्ते झाले. राज्यकर्ते झाले म्हणजे काही 4-2 वर्षाकरता नाही, शेकडो वर्ष राज्य केलं यांनी. इतक्या मोठ्या लोकसंख्येवर इथला हिंदू समाज एवढा प्रचंड संख्येनं असून, एवढा विस्तृत देश असून मुठभर लोक येतात आणि आमचे राजे होतात. काय कारण असावं? ठीक आहे, मुस्लिम आक्रमकाचा सोडा. 5000 मैलावरून इंग्रज आले, 4000 मैलावरून फ्रेंच आले, पोर्तुगीज आले, डच आले. हे सुद्धा काय संख्येनं फार मोठे होते काय? मुठभर लोक आले आणि या मुठभर लोकांनी येऊन इथं शेकडो वर्ष राज्य केलं. म्हणजे आमचं क्षात्र तेज काय हरवलं होतं काय की कोणी यावं टकली मारून जावं? 1000 वर्षे हा समाज निद्रिस्त होता काय? याला जाग आली नाही, याला चेतना निर्माण झाली नाही, ईर्ष्या निर्माण झाली नाही, काही करावं असं वाटलं नाही. हे सगळे चिंतेचे विषय आहेत, चिंतनाचे नाहीत. चिंतन तर तेव्हाच झालं, पण आता हे चिंतेचे विषय बोललेत हे डॉक्टरांना समजलं, हेडगेवारांना. काय कारण असावं की आम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं हिंदू समाज असून आमच्यावर 1000 वर्षापासून गुलामगिरी? एकच कारण, आम्ही एक नाही, आमचे वैरी आम्हीच, बाहेरचा कोणी नाही.
आमच्यामध्ये दुफळी असल्यामुळे, आमच्यामध्ये भेदभाव असल्यामुळे, आमच्यामध्ये स्पर्धा असल्यामुळं, आमच्यामध्ये प्रेम नसल्यामुळं बाहेरच्या लोकांचं फावलं, बाकी काहीच कारण नाही. हे 100% सत्य, कडू आहे पण सत्य आहे की आम्ही संघटित नव्हतो म्हणून हे सगळं झालं. मग याला काय उत्तर आहे? माझा परमप्रिय देश, माझा समाज यांना परत एकदा वैभवाच्या काळात नेण्यासाठी काय केलं पाहिजे? तर समाजातले दोष नाहीसे करून त्यांना संघटित करावं लागेल. डॉक्टर साहेबांनी तंत्र आणि मंत्र असे दोन्ही उपाय दिले. संघाचं तंत्र एकच आहे, संघाची शाखा, संघाचा परिवार आणि अत्यंत महत्त्वाचा दुवा संघाचा प्रचारक. संघाची शाखा एखाद्या छोट्या जागेत, मैदानात काही तरुण एकत्र येतात, खेळतात, चर्चा करतात, प्रार्थना होते, शाखा संपते. बस एवढंच रूप आहे, छोटं स्वरूप, लघु रूप. पण याच्यातून संदेश मोठा जातो. संदेश हा आहे की आमचा हिंदू समाज, ज्या समाजामध्ये चार माणसं कधीच एकत्र येत नाहीत, जेव्हा केव्हा ते एकत्र येतात चार माणसं, त्यांच्या खांद्यावर पाचवा असतो, तेव्हाच एकत्र येतात, एरवी नाही. तर हे संपण्याकरता छोट्या प्रमाणात का होईना शाखेमध्ये एकत्रीकरण. इतर धर्मियामध्ये मशिदीमध्ये प्रार्थना असते, नमाज असते, चर्चमध्ये प्रार्थना असते. भारतीय समाजामध्ये अशी काहीही व्यवस्था नाही. म्हणून त्याचं प्रतीक म्हणून संघशाखा, ही संघशाखा ऊर्जा केंद्र आहे. कशामुळे ऊर्जा केंद्र आहे? इथं एकदा तरुण बाल शिशु कोणी आला की त्याला जे प्रेम मिळतं, त्याला जो जिव्हाळा दिसतो, त्याला जो आपलेपणा वाटतो, तो आयुष्यभर त्याच्या मनात राहतो. म्हणून संघशाखा हे आमचं ऊर्जा केंद्र आहे, सातत्यानं चालणारं. आज हिंदुस्थानमध्ये 68,000 नित्य शाखा भरतात. संख्या लहान नाही, 68,000 शाखा रोज भरतात. लोकसंख्येच्या मानानं संख्या कमी आहे, पण एवढी सुद्धा ताकद कोणाची नाही.
जगात नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांना एकत्र करण्याची ताकद जगामध्ये कुठल्याही संघटनेपाशी नाही. लोकसंख्येच्या मानानं जरी कमी असलं तरी आमचं हे वैशिष्ट्य आहे. संघ शाखेतून, संघातल्या चर्चेतून, संघाच्या बैठकातून, शाखेतल्या खेळामधून नेतृत्व गुणाचा विकास, समाजाचं नेतृत्व करणारे अनेक स्वयंसेवक ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये जाऊन पराक्रमी काम केलेलं आहे. शाखेची निर्मिती आहे ती. दुसरा संघाच्या तंत्राचा भाग संघ परिवार. शाखा हे मर्यादित रूप आहे. विशिष्ट जागेत, विशिष्ट वेळी, विशिष्ट संख्येमध्ये येऊन करायचं काम. म्हणजे इथं लोक संघाकडे येतात, शाखेत येतात म्हणजे समाज संघाकडे येतो. एवढं पुरेसं आहे काय छोट्या स्वरूपात? अजिबात नाही. म्हणून संघानं समाजाकडे जायचं ठरवलं. मग त्यासाठी काय करावं लागेल? समाजाचे वेगवेगळे घटक असणारे त्या प्रत्येक स्तरावर, प्रत्येक घटकामध्ये संघ विचार गेला पाहिजे, संघ संस्कार झाले पाहिजेत. म्हणून संघानं आपलं स्वरूप थोडं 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 वाढवीत एक विराट वटवृक्ष तयार केला संघ परिवाराचा. धार्मिक क्षेत्रामध्ये विश्व हिंदू परिषद स्थापन केली. प्रेरणा संघाची, कार्यकर्ते संघाचे, पण उद्देश धार्मिक क्षेत्रामध्ये काम. तिथे शाखेचे बंधन नाहीत. धार्मिक क्षेत्रामध्ये आपल्या विचाराचे माणसं एकत्र आली पाहिजे, त्यांच्यामध्ये संघ विचार रुजला पाहिजे, हा उद्देश. विश्व हिंदू परिषद स्थापना झाली. विद्यार्थी क्षेत्रामध्ये अखिल भारतीय विद्यार्थी परिषद स्थापन केली. कारण विद्यार्थी देशाचा कणा आहे, उद्याचं भविष्य आहे आपल्या देशाचं. मग विद्यार्थ्यामध्ये सुद्धा आपला संघ असला पाहिजे, आपला विचार असला पाहिजे, हिंदुत्व जागृत झालं पाहिजे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद. मजूर क्षेत्रामध्ये भारतीय मजदूर संघ, शेतकरी वर्गामध्ये भारतीय किसान संघ, युवकासाठी चैतन्य बजरंग दल. राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा आपला सहभाग असला पाहिजे, भारतीय जनता पक्ष, पूर्वी भारतीय जनसंघ.
एवढंच नाही तर आंधळ्या लोकांसाठी सुद्धा, जे दिव्यांग म्हणतात त्यांना, आंधळे आहेत, जन्मांध आहेत, अशा लोकांमध्ये सुद्धा आपलं काम आहे संघटनेचं, सक्षम या नावाचं. माजी सैनिकात काम आहे. संस्कार देण्यासाठी संस्कार भारती, विविध क्षेत्रातले संस्कार, नाट्य, कला इत्यादी गुणांचा संवर्धन आणि हिंदू संस्कृतीचे संस्कार हा विषय घेऊन संस्कार भारती. सहकारी क्षेत्र तर आज समाजाचा अभिन्न अंग बनलेलं आहे. अगदी छोट्याशा खेड्यामध्ये सहकारी सोसायट्यापासून ते सहकारी बँकापर्यंत सहकार घराघरात घुसलेला आहे. म्हणून त्याच्यामध्ये सहकार भारती, इतर सहकारी संस्थांचं बोधचिन्ह किंवा बोधवाक्य बिना सहकार नाही उद्धार, आपण ऐकलं असेल, पण आपण त्याला जोड दिली संघानं, बिना सहकार नाही उद्धार, बिना संस्कार नाही सहकार. संस्कार असेल तर सहकार, नाहीतर मग सहकाराची काय हालत होती आपण पाहिलो. बँका लूट, सोसायट्या लूट, डेऱ्या लूट, सगळी लूटच लूट. का? संस्कार नाहीत, काहीतरी निर्माण करावं अशी भावना नाही, जे मिळेल ते हडप. हे जे विकारी बुद्धी आहे त्या विकारांनी विचारावर मात केली म्हणून हे असं घडलं. सहकार भारतीच्या रूपानं एक चांगला उद्देश, चांगले विचार, चांगली माणसं आपण निर्माण केलेली आहेत. 36 प्रकारची क्षेत्र आहेत, सेवासुद्धा आहेत. समाजसेवेसाठी वेगवेगळे प्रकल्प, त्याच्यामध्ये शाळा आहेत, महाविद्यालय आहेत, बँका आहेत, ब्लड बँका आहेत, सेवा प्रकल्प आहेत, वसतिगृह आहेत, अनेक जितक्या काही प्रकारानं सेवा समाजाची करता येईल जनकल्याण समिती या बॅनरखाली ते आपण कामं करतो. ह्या सगळ्याचं एकत्रीकरण चित्र उभं केलं तर आपल्याला एखाद्या म्हणजे वटवृक्षाचं उदाहरण अतिशय उत्तम. वटवृक्षाचं कसं असतं, एक मुख्य खोड असतं, त्याच्यातून फांदी फुटते, त्या फांदीतून परत पारंबी फुटते आणि ती पारंबी पुन्हा खोड तयार होते, ते पारंबीचं जमिनीत घुसून, म्हणजे एका खोडापासून शेकडो खोड तयार होतात. विस्तार तर एवढा प्रचंड होतो की मूळ खोड कोणता आहे ते सुद्धा कळेल असं होतं. आज संघाचं विस्तार संघ परिवार या नावानं संपूर्ण भारतभर प्रचंड मोठ्या प्रमाणात झाल्यामुळं 92 वर्षानंतर आज हा दिवस आलेला आहे. तिसरा अत्यंत महत्त्वाचा संघाचा तंत्राचा आधार संघाचा प्रचारक.
महाराज स्वतः प्रचारक होते, त्याच्यामुळं त्यांना अतिशय उत्तम माहिती आहे की प्रचारक ही काय चीज असते. मी तर म्हणतो की सगळ्यात महत्त्वाचा दुवा हा संघाचा प्रचारक आहे.